कथासागरमध्ये कथा नाही आहे, तर आहे कविता. आजूबाजूला जे काय घडत आहे त्याबद्दल उद्विग्नता व्यक्त करणारी चंद्रसेन टिळेकर यांची. चला.
शांत नागपूरमध्ये उसळलेली दंगल आणि दंगेखोरांनी घातलेला हैदोस. Disha Salian हिच्या वडिलांनी कित्येक वर्षांनी सोडलेलं मौन आणि दिशा आणि सुशांत यांच्या अकाली निधनावर केलेलं भाष्य. त्याचप्रमाणे दिल्लीत लालू यादव आणि त्यांची फॅमिली यांना चौकशीला बोलवणं आणि त्याच्या समर्थकांनी घातलेला गोंधळ, हे सगळं बघितल्यावर मन उद्विग्न होतं आणि आठवण येते कुसुमाग्रजांची पन्नाशी उलटल्यावर, तसंच चंद्रसेन टिळेकर यांच्या या कवितेची. चंद्रसेन टिळेकर तुमच्या माझ्यासारखेच एक सामान्य व्यक्ती, पण आजूबाजूला बघितलं की नेमकं मनात काय भावना उमटतात ते आपण ऐकूया या कवितेत.
आणि बरंच काही. त्यांच्या कवितेचं नाव आहे या दहशत अक्षरांची. दहशत अक्षरांची. आताशा काही लिहायचं म्हटलं की भीतीच वाटते. अक्षरांना हात घालावा तर चक्क मानगुटीवर येऊन बसतात. काही डोळे बंद करतात, काही बाण बंद करतात, तर काही ओठही चक्क शिवून टाकतात. म्हणतात जगायचं असेल तर ज्ञानेंद्रिय बंद कर, ज्ञानेंद्रिय बंद कर. तरीही मी त्यांना भीक घालत नाही. त्यांच्या दहशतीपुढे मान तुकवत नाही. नेटाने लिहायला जवळ करतो. वाटतं निदान गमभन तरी लिहावं, ते नाही जमलं तर निदान अबकड. पण ग लिहायला जावे तर गर्वधर्माचा थैमान घालत येतो. म लिहायला बसलो तर मस्तावली दचकावते खुर्चीत बसलेल्यांची. भ लिहावे तर भ्रष्टाचार गिळायला उठतो. न लिहिताच नंगा नाच सुरू होतो दहशतवादाचा. म्हटलं नकोच हे गमबन, अवकड लिहावं. पण अ लिहायला घेतलं तर अत्याचार रक्त उडवत येतो. ब ब लिहावा तर बलात्काराच्या किंकाळ्या ऐकू येतात. क क लिहावा तर कहर दिसतो कर्मकांडांचा. ड लिहिताना डरकाळी ऐकू येते बेकारीच्या राक्षसाची. मग मी संतापानं अक्षरांनाच विचारतो, मोत्यासारखं रूप सोडून गारगोटी का होता? सरळ बसायचं सोडून पायरी का सोडता? अक्षर म्हणाली, अरे ह्या तर चोराच्या उलट्या बोंबा. तुम्हीच केलाय विद्रूप आम्हाला, मोती ठेचून बनवलाय गारगोटी.
यापुढे आम्हाला हात नाही लावायचा, यापुढे आम्हाला हात नाही लावायचा, तुमचं प्रतिबिंब आमच्यात पाडायचं नाही, तुमचं प्रतिबिंब आमच्यात पाडायचं नाही. मला असं वाटतंय सामान्य माणसं आपण एवढंच करू शकतो, नाही का? नाही नाही, असं नका हा म्हणू, मात्र याच्यापेक्षाही काही करू शकतो. फक्त तुम्हाला प्रामाणिकपणे जे आहे ते बदलायचं आहे अशी इच्छा झाली तर.